अध्यक्ष महाराज, विधानसभा सदस्य म्हणून ठराव क्रमांक सात, उपेक्षित वंचिताच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि महत्वाचं म्हणजे स्त्री शिक्षणासाठी संघर्ष करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावे यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा शासनाला करीत आहे. दोन हजार एकोणीस पासून भारतरत्न थांबलाय आणि एखादा हा प्रश्न विचारला जाईल की मृत्यूनंतर, तर चौदा लोकांना मृत्यूनंतर दिले आहे, तर म्हणून तर्क योग्य आहे. या महापुरुषांना भारतरत्न देणं ही केंद्राची जबाबदारी आहे. त्यासाठी सरकारने पाठपुरावा करावा आणि दहा मार्चला माननीय अध्यक्ष महोदयांच्या अनुमतीने एकीकडे अर्थसंकल्प होईल आणि दुसरीकडे भारतरत्नाचा प्रस्ताव दोन लाईनचा हा त्याच दिवशी येऊन आपण अभिवादन करावं एवढी विनंती या ठरावाच्या निमित्ताने करतो. आणि मला विश्वास आहे की जयकुमार रावल हे राजवंशाचे आहे, राजवंशाला साजेस प्रजेनी मांडलेल्या प्रश्नाचं उत्तर ते देईल. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य, अनेक वेळा मंत्रिपदावर असलेले आमचे मार्गदर्शक सुधीर भाऊ यांनी अशासकीय ठराव विधानसभा ठराव क्रमांक सात यांच्या माध्यमातून उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणाचा संघर्ष करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोपरांत भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावा यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा ही विधानसभा शासनाला करीत आहे. अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ हे ज्येष्ठ सदस्य आणि त्यांनी अनेक आपल्या या विधानसभेमध्ये ठराव मांडले. अध्यक्ष महोदय, आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र ही खरं रत्नांची खाण आहे आणि ज्यावेळेस आपण महापुरुषांचा उल्लेख करतो त्याच्यामध्ये क्रांतीसूर्य क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा अग्रक्रमाने उल्लेख करत असतो. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ज्या काळामध्ये महिलांना घराबाहेर येण्याची मनाई होती त्या काळामध्ये स्त्री शिक्षणासाठी त्यांनी संघर्ष केला. हे महत्त्वाचे विषय जे आहेत हे काळाच्या ओघामध्ये कधी कधी राहून जातात, पण पूर्वीच या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये दिल्लीमध्ये पाठपुरावा करण्यासाठी स्वतः माझं खातं देखील आपल्याला माहिती आहे की प्रोटोकॉल विभागाच्या माध्यमातून पूर्वी ठराव जायचे, त्याच्यात अनेक विषय अनेक लोकांचे नाव जायचे, पण आता नवीन सरकारमध्ये नवीन पद्धत झाली. जे समाजातले वंचित आहेत, जे समाजातले शोषित आहेत त्यांना कुठले वशिला कोणाचं शिफारसची गरज नसते. डायरेक्ट पंतप्रधान कार्यालयामधनं, दिल्लीमधनं, देशामधले जे विविध लोक आहेत त्यांना विविध पुरस्कार झाले जातात. आणि म्हणून हा जो एक महान, हे जे महान दाम्पत्य होतं ज्यांनी एक मोठं कार्य या देशासाठी नाही तर या जगामध्ये देखील केलेलं आहे. आज देखील सुधीर भाऊ अमेरिकासारख्या प्रगतशील राज्यामध्ये, प्रगतशील देशामध्ये अजून महिला राष्ट्रपती होऊ शकली नाही. त्यांच्यामध्ये मतदानाचा अधिकार एकोणीसशे साठ मध्ये महिलांना मिळाला. आणि म्हणून मी मी म्हणणारे देश हे सुद्धा आज आपल्या मागे राहिले आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे दोघं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी जे त्या काळामध्ये अठराशेच्या काळामध्ये जे भूमिका केली त्याचा आपल्याला प्रचिती पाहायला मिळते. आणि मग पुढच्या काळामध्ये जे जे कोणी आमदार इच्छुक असतील, यायचा प्रयत्न करतील, त्यांना घेऊन माननीय राष्ट्रपतीकडे आपण त्यांच्याकडे वेळ मागूया आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आदरच आहे आणि त्या माध्यमातून पाठपुरावा करू पाठपुरावा करू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि हा ठराव शासनाच्या माध्यमातून आपण एक व्यक्तिगत भूमिका मांडली, पण शासनाच्या माध्यमातून, कारण शासन सुद्धा त्या विचाराचं शासन आहे, म्हणून त्या शासनाच्या माध्यमातून आपण जाऊया. आणि मग हा ठराव व्यक्तिगत स्वरूपाचा न करता, म्हणजे आपण अशासकीय ठराव मागे मांडलेला आहे तो मागे घ्यावा किंवा स्थगित करावा आणि पुढच्या काळात शासनाच्या माध्यमातून हा प्रयत्न होईल असं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. धन्यवाद.
अध्यक्ष महाराज, अतिशय समर्पक उत्तर आणि भावनाप्रधान उत्तर माननीय मंत्री महोदय जयकुमार रावल यांनी दिलं, त्यांचं खूप खूप अभिनंदन. विनंती अध्यक्ष महाराज आपल्याला एवढीच आहे, तसंही तुम्ही प्रेम करतच आहात, तर पुढच्या आठवड्यात कोणताही दिवस ठरवून हा ठराव आपण करावा. या अगोदरही पत्रव्यवहार मीही केले आहे आणि काही विषयांवर तर मी चार चारशे पत्र लिहितो, सवय तुटली होती, पुन्हा सुरू करतो आहे. तर मग आपल्याला माझी विनंती आहे की आपण ठराव केल्यावर जयकुमार रावलजींनी कोणतंही जर तर किंतु परंतु बट नो शासकीय शब्दाचा कोणताही वापर न करता अतिशय समर्पक उत्तर दिलं. मी या ठरावाच्या माध्यमातून आपल्या दोघांचेही खूप धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, भारतरत्न निश्चितपणे प्राप्त होईल हा माझा विश्वास आहे. खूप खूप धन्यवाद.